बघा मित्रांनो, पाऊस पडला आमच्याकडे. बघा, उन्हाळ्यात आम्ही बघा इथं बसत होतो, त्याच ठिकाणी बघा पाणी. काल झाला, आज पाऊस झाला. आता 4:30 वाजायला लागलेत. आता आत्ताच पाऊस पडला बघा. चांगलं शेतामध्ये थळथळ पाणी साचलं हो का. दुपारच्या वेळेस आम्ही इथं बसत असतो हो का. हो का, माझा ऊस आहे, वाळायला लागला होता, चांगला झाला होता. बोरला पाणी कमी आलं हो का. हो का, गेलेला ऊस. चांगला कडकडत कडकडून पाऊस पडला आता. काल बी असाच झाला होता, अवकाळी पाऊस म्हणायचा याला. हो का. हो का, हे रस्त्याकडे लावा. नंबर एक पाऊस झाला बघा आता. ह्या ऊसाला तर नंबर एक झाला बघा माझ्या. सुकायला होता, पांढरा पडायला होता, आता येते. आता आता जात नाही ऊस आता. काय पांढरा शिपट झाला होता ऊस, नंबर एक झाला बघा. आणि मित्रांनो, तुमच्याकडे बी पाऊस पडायला का तेवढं सांगा कमेंट करून, म्हणजे कळायला कुणी कुणीकडे पाऊस पडायला आहे काय. आमचा जिल्हा धाराशिव आहे. आमच्याकडे तर 2 दिवस झाला पाऊस आहे बघा. हो काय बघा पाणी वावरातून येले पाणी. कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. हो काय चांगलं वळण भरलं आहे बघा इथं. हो का बघा.
गेल्या 2 वर्षात पाऊस झाला नाही असा झाला पाऊस. गेल्या वर्षी बी एवढा मोठा आला नाही, अख्ख्या पावसाळीत पाऊस आला नाही. आणि काही अवकाळी आता असं पडलंय. आता पाऊस पडून उघडलाय तेव्हा सूर्य दिस जसं काय काही झालं नाही. गेल्या 2 वर्षात बी पाऊस झाला नाही. असं वळणं तर कधीच भरले नाही, गेल्या वर्षी बी नाही आणि त्याच्या गेल्या वर्षी बी नाही. आणि ह्या का ही ऊस आत्ता गेलेला, 2 वर्ष झालं खोडव्याला, आता मोडायचा होता, मोडणार बी आहे कारण पाऊसच नाही नसल्यामुळं सगळा ऊस सुकायला लागलाय, कशाला ठेवायचं म्हणून मोडायचं आता हे. हो का बघा, पाऊस पडून ऊन कडक पडलंय हो आता, जसं काय पाऊस नाही पडला असं झालंय. बघा मागचा ऊस बघा वाळायला माझा. बघा मित्रांनो, कमेंट करून सांगा मला तुमच्याकडे पाऊस आहे का नाही ते, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, सपोर्ट करा. बघा ऊसाच्या खोडव्यामध्ये खाल्ल्या कडाकून बघा पाऊस पाणी, लयच मोठा पाऊस होता. बघा पाणीच आहे सरीमध्ये. बघा बघा पाहायला अवघड झालं आता ते पलीकडे जायचं. पाणीच आहे की हे सगळं. हे पाणीच आहे बाई. वरून यायला लागले पाणी बघा. या सरी वाट. असं बांधा बांधून जावं लागतं की चिखल लागायला पायाला. हे खाली वडा आहे बघा. चिंचाचे झाड आहेत. हो काय, पाणी इथून चाललंय. इथं आहे पाईप टाकलेला मी, आणि सगळं इकडं पाणी आलेलं इथे साचतंय. साचून काय झालं, एक वेळेस विहिरीमध्येच गेलं पाणी सगळं, म्हणून इथं खांदून इथं एक पाईप टाकला ते 4 इंची. हे आता चाललं ह्याच्यामधून पाणी. चला बघा इकडे दाखवतो. हो का, हो का, पाणी हे वावरातलं चाललंय असं. जास्त झालेलं पाणी इकडे पडतं. हो का, इकडे बी साचलंय चांगलं पाणी. नदीचे खोलीकरण झालेलं होतं, त्याच्यावर पहिल्याच वेळेस म्हणायचं साचायचं पाणी. हे बघा, गावात जायचा रोड आहे, साचायले पाणी. हो का, दुसऱ्याच्या शेतातलं पाणी हो का, फास्ट यायला हो का, शेतातलं पाणी हो का. असं पाईप काढून टाकलेलं, जास्त झालं की शेतातलं पाणी हो का. बोंबाऱ्या एवढा चला मोठा.
हे गाव आहे खाली, हे आमचं गाव आहे. हे हे इकडं स्टँड आहे. गावाच्या स्टँडच्या मध्ये शेत आहे आपलं. आणि ही नदी आहे छोटीशी, हे अशीच.